Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता, गावाकडचाच होता आणि तोच मी कंटिन्यू करणार होते. तर इथं मुलांचं तर मातीमध्ये खेळणं चाललं होतं आणि मी पण स्वयंपाकाची तयारी करत होते. तर मी त्यासाठी आधी आळूची पानं आहेत तर ती काढली होती, तर फ्रेश आहेत, आत्ताच काढली आणि लगेचच त्याची वडी बनवायची आहे. तर त्यासाठीचा जो मसाला आहे तर ते मिरचीचं वाटण बनवणार आहे मी. काही जण लाल तिखट पण वापरतात, तर आमच्या इथे मिरचीचं वाटण आहे तर ते आवडतं. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी 7 ते 8 आणि लसूण पाकळ्या आहेत, त्यानंतर जिरं आहे थोडंसं. तर हे सर्व जे आहे तर एकत्र छान त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आळू आहेत, आळूची पानं, तर त्याचे देठ आहेत तर ते थोडे काढून घेतलेत मी, आणि जेणेकरून ते रोल करता येईल आपल्याला त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, पेस्ट आहे तर ती तयार आहे हिरवी मिरचीची. तर याची पण टेस्ट खूप छान येते आणि लाल तिखट वापरत असेल तर त्याचीही टेस्ट खूप छान येते. तर पेस्ट काढून घेतली एका प्लेटमध्ये आणि हे मिश्रण जे आहे बेसन पीठचं ते बनवणार आहे मी आळूच्या पानांना लावण्यासाठी. तर साधारणतः एक 2-3 चमचे आहे बेसन पीठ ते घेतलं होतं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक पाव चमचा इतकी हळद पावडर आहे तर ती घ्यायची आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर हे छान एकत्र करून घेणार आहे. तर ही जी पानं आहेत आळूची तर ती अगदी ताजी आहेत, जस्ट काढून आणलेली आहेत अशी. तर पाणी ॲड करणार आहे आवश्यकतेनुसार आणि त्याचं एक बॅटर बनवून घेणार आहे. आणि बाकी सर्व तयारी होती आहे तोपर्यंत आपल्याला पाणी पण गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे शेगडीवरती गरम करण्यासाठी आणि हे मिश्रण जे आहे हे पण तयार आहे. तर सर्व जे आळूची पानं आहेत तर त्याला ते लावून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण तयार होईपर्यंत जे पाणी आहे उकडण्यासाठी आपण ठेवलेलं तर ते पण छान गरम होईल. पाणी जर आधीच गरम केलेलं असेल तर जे वडी आहे तर ते उकडायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि वाफही चांगली येते. तर त्यासाठी ते आधीच ठेवायचे गरम करण्यासाठी. आणि मी चाळणीमध्ये बनवणार आहे तर त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहे जेणेकरून ते चिकटणार नाही एकमेकांना. आणि सर्व जी तयारी आहे तर ती तयार करून झाली आहे. त्याच्यानंतर मी आळूच्या पानांना जे पीठ आहे त्याचं बॅटर आहे तर ते लावून घेते आहे. साधारणतः एक 2-2 पानं एकावर एक ठेवून मी त्याचं ते बॅटर आहे तर ते लावून घेते आहे आणि त्याचा रोल करून घेते आहे. आणि ही जी आहे वडी तर साधारणतः एक 20 एक मिनिट आपल्याला छान उकडून घ्यायची आहे आणि अगदी छान आणि टेस्टी लागते हिरव्या मिरचीची. जर तुम्ही हिरव्या मिरचीची कधी केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान लागते. आणि सर्व जे आहेत वडी तयार आहेत आणि ते आता मी उकडून घेण्यासाठी ठेवलेले आहेत. पाणी पण छान गरम झालं होतं, वाफ चांगली तयार झाली होती, त्यामुळे उकडण्यासाठी अगदी 20 एक मिनिट्सच वेळ लागला. आणि उकडून होते तोपर्यंत पार्थने पण आवाज दिला होता, दीदीने जे जे बनवले ते त्याला बनवून हवं आहे. आज तर नवीन काढले दोघांनी की आज त्यांना केक बनवायचं मातीचा आणि तेच बनवण्यासाठी त्याने मला बोलवलं होतं. बिलकुलही तो त्याला जर एखादी गोष्ट करायची असेल तर तो बिलकुल दुसरं काहीही काम करू देत नाही. मी वडी बनवली आणि पटकन तेच त्याची हेल्प करण्यासाठी आले. ॲक्च्युली त्याची खूप घाई असते, कामही काही सुचू देत नाही तो. त्याला जे आवडेल ते पहिल्यांदा काम त्याचंच करावं लागतं. आणि दीदीचं ऑलमोस्ट बनवून झालं होतं आणि त्याला ते बनवता येत नव्हतं, त्याच्यामुळे त्याने मला आवाज दिला की तूच बनवून दे मला म्हणून. आणि तो असंच मला असेल किंवा त्याच्या आतून असेल सर्वांना त्यासाठी त्रास देत असतो. त्याला जे हवं ते त्याला करून घ्यायचं असतं सर्वांकडून. आणि मला इथं बसवलं होतं त्याने, पण ठीक आहे, कधीतरी मुलांसोबत असं मातीमध्ये खेळायला पण खूप मजा येते, खूप छान वाटतं आणि टाईम पण कसा निघून जातो तर ते समजत नाही. आणि मोबाईलपेक्षा हा ऑप्शन अतिशय छान आहे, त्यामुळे त्यांना थोडीशी मदत केली ते पण एन्जॉय करतात आणि मोबाईलपासून थोडं लांबही राहतात मुलं, त्यांच्या चॉईसप्रमाणे त्यांना खेळू दिलं की. तर ऑलमोस्ट हा पार्थसाठीचा जो केक आहे खेळण्यासाठी त्याला बनवून झाला आहे आणि मी आता दुसऱ्या भाजीची तयारी करणार आहे. तर गावाकडे आल्यावर ह्या बऱ्याचशा अशा भाज्या आहेत की सांडगा असेल, घेवड्याच्या डाळीची आमटी असेल तर ही बनवलीच जाते. आणि खिडकीतून व्ह्यू पण तुम्ही बघू शकता, अतिशय छान आहे, संध्याकाळचा व्ह्यू आहे. आणि मी आता भाजीची तयारी करते आहे, तर सांडगा बनवणार आहे. तर सांडग्याची भाजी बनवण्यासाठी कांदा आहे तर तो चिरून घ्यायचा आहे. तर कांदा थोडा जास्त लागतो ह्या भाजीसाठी आणि चमचमीत अशी भाजी ही आहे, खूप टेस्टी लागतात ते सांडग्याची भाजी आणि माझी तर खूप फेवरेट आहे. त्यामुळे मी गावी आले की आवर्जून सांडग्याची असेल किंवा घेवड्याच्या डाळीची आमटी असेल नक्कीच बनवते, खूप छान लागते. आणि इकडे ज्या भाज्यांची टेस्ट आहे गावाकडच्या ती पण खूप छान असते. तर पहिले तर मी तेलामध्ये सांडगे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आणि बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड केला. त्यानंतर थोडासा परतला तो आणि मग हळद पावडर आहे ती ॲड केली आणि हा जो घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तर तो ॲड केलेला आहे 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते छान 2 ते 3 मिनिट असं परतून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये सांडगे आहेत तर ते थोडे परतलेले होते तर ते ॲड केलेत. सांडगे जे आहेत तर ते तळून घेतले तर अतिशय त्या टेस्ट आहे तर ती खूप छान लागते. असेच तळलेले सांडगे पण आम्ही आवडीनं बनवता बनवता पण खाल्ले जातात. तर परतून झालं की त्यानंतर जितकं आपल्याला बनवायची आहे भाजी तर ती त्याच पद्धतीने आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आणि हे छान असे उकळी येईपर्यंत आपल्याला ते ठेवायचे आहेत. एक 7 ते 8 मिनिटमध्ये आपली भाजी अगदी छान तयार होते. आणि वडी पण आहे तर ती आमच्याकडे तळत नाहीत शक्यतो, तर तेलावरच परततात. अशी परतलेली वडी पण छान लागते. तुम्ही ही रेसिपी पण एकदा नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी अशी रेसिपी झाली होती दोन्ही पण. तर असा होता गावाकडचा व्लॉग आणि या रेसिपीज. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video.